Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत.
आम्ही विधवा आणि घटस्फोटिता महिलांसाठी एक सामाजिक संघटना स्थापन केलेली आहे. त्याचं नाव आहे वाव, वर्ल्ड ऑफ वुमन. आणि या संघटनेद्वारे आम्ही राज्यभरात फिरून एक लाख विधवा महिलांचं संघटन करून त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी, स्वयंसिद्ध होण्यासाठी आम्ही सरकारकडे पाठपुरावा करणार आहोत आणि त्यांना रोजगार निर्मितीची साधनं उपलब्ध करणार आहोत. तसेच आमची सरकारकडे मागणी आहे की जसं तुम्ही अपंगांना दिव्यांग हे नामकरण केलेलं आहे, जसं तुम्ही परितक्त्यांना घटस्फोटिता हे नामकरण केलेलं आहे, तसंच विधवा महिलांना स्वयंसिद्ध हे नामकरण करावं आणि ताबडतोब त्याचा जी आर काढण्यात यावा. तसेच लाडकी योजना, लाडकी बहीण ही योजना खूप चांगली अंमलबजावणी बद्दल सरकारचं अभिनंदन आहे. लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्याप्रमाणे त्यांनी दीड हजार रुपये सगळं सर्वसामान्य महिलेला डिक्लेअर केलेले आहेत, तर माझी विनंती आहे की एकाच फुटपट्टीतून आपण सर्व सगळ्या महिलांना मोजू नका, कारण ज्या सर्वसामान्य महिला आहेत आणि विधवा महिला यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आज विधवा आणि घटस्फोटिता महिलांना कुठला आधार नाही आहे पुरुषाचा, तर त्यामुळे त्यांची पेन्शन जी आहे ती तीन हजार करावी. कारण असं कर्नाटक आणि राजस्थान सरकारमध्ये तीन हजार रुपये ऑलरेडी दिले जातात. महाराष्ट्र हे मोठं राज्य आहे, त्याच्यामुळे आमची नम्र विनंती आपल्या माध्यमातून आहे सरकारला.